नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमधनं. खरं तर मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर आता त्याच्यावरनं राजकारण होताना आपल्याला दिसत आहेत. या संदर्भातनं अनेक प्रश्न विचारले जात आहेत. नेमकी या पुतळ्याच्या संदर्भातली जबाबदारी कोणाची आहे? आज आदित्य ठाकरे सुद्धा गेलेले आहेत, तिथे मविआचे नेते सुद्धा गेलेले आहेत, जयंत पाटील सुद्धा काही वेळापूर्वी मालवणमध्ये पोहोचलेले आहेत, तर दुसरीकडे नारायण राणे हे सुद्धा त्या सगळ्या परिसराची पाहणी करण्यासाठी गेलेले आहेत. हे सगळं सुरू असताना आता या घटनेनंतर अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित केले जात आहेत. जे जयदीप आपटे होते, जे या सगळ्या पुतळ्याचे शिल्पकार होते, त्यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल झालेला आहे आणि त्यांचा शोध आता पोलीस खऱ्या अर्थाने घेत आहेत. हे सगळं सुरू असताना जयदीप आपटे यांच्या एका पोस्टवरनं आता पुन्हा एकदा चर्चा रंगलेल्या आहेत. त्यांच्या पोस्टमध्ये त्यांनी शिवाजी महाराजांचा एक फोटो शेअर केला होता, ज्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा आपल्याला पुतळा दिसतोय आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या माथ्यावर एक खोप दाखवली होती आणि ही खोप दाखवल्यानंतर आता या सगळ्या माध्यमातून प्रश्न विचारले जात आहेत, नेमकी ही खोप दाखवण्यामध्ये मागे उद्देश नेमका काय होता, इतिहासामध्ये याचे काही दाखले आहेत का, या संदर्भातनं अनेक प्रश्न विचारले जात आहेत. सोशल मीडियावर सुद्धा या संदर्भातली चर्चा सुरू आहे आणि या सगळ्यामध्ये Amol mitkari जे राष्ट्रवादीचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांनी सुद्धा एक पोस्ट लिहित याच्याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी स्वतः Amol mitkari आपल्यासोबत आहेत. मिटकरीजी, तुमचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. सर्वप्रथम माझा हाच प्रश्न आहे, तुम्ही एक पोस्ट लिहिलेली आहे, जो फोटो सुद्धा शेअर केलेला आहे, जे जयदीप आपटे शिल्पकार त्यांच्या वॉलवर हा सगळा फोटो होता आणि तुम्ही सुद्धा म्हटलेला आहात की ज्या पद्धतीची जी खोप दाखवण्यात आलेली आहे त्याच्या मागचं नेमका इतिहास काय आहे, ते दाखवण्यामागचं काय कारण आहे, हे सगळं तुम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. तुम्ही शिवव्याख्याते सुद्धा आहात, तुम्ही शिवाजी महाराजांचं चरित्र जवळून अभ्यासलेलं आहे. काय तुमचं म्हणणं आहे या पोस्टवर? तुम्ही हे पोस्ट करण्यामागे तुमचं नेमकं काय म्हणणं होतं?
मी पहिला प्रश्न तुम्हालाच विचारतो की मी आता राजकीय पक्षाचा प्रवक्ता म्हणून बोलू की एक शिवप्रेमी म्हणून बोलू, ते तुम्ही सांगा.
तुम्ही आधी आम्हाला शिवप्रेमी म्हणून आम्हाला समजून घ्यायचं आहे, तुमच्याकडे थोडासा इतिहास सुद्धा समजून घ्यायचा आहे या सगळ्या संदर्भातला, आणि त्यानंतर त्यानंतर आपण राजकारण जे रंगतं याच्यावरनं जे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याच्याकडे सुद्धा यायचं आहे. त्यावेळेस तुम्ही त्या संदर्भातली उत्तरं दिलीत तर बरं होतील.
आज Amol mitkari जो राजकारणात आहे तो chhatrapati shivaji maharaj, संभाजी महाराज, फुले शाहू, बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सांगून इथपर्यंत आहे, हे कोणी अमान्य करत नाही. महाराष्ट्रात ज्यावेळेस अशा घटना होतात त्या घटना अत्यंत वेदनादायी असतात. काल तुम्ही राजकोट तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग हे दोन तीन दिवसांपासून जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं त्या ठिकाणी विडंबन झालं, तो जो पुतळा कोसळला त्यावरून खरं तर मी व्यथित झालो. आणि ज्यावेळेस मी आपटे जो मेसर्स आर्टिस्टरीचा मुख्य शिल्पकार आहे, चोवीस वर्षाचा जयदीप आपटे व नेव्हल डॉकयार्ड मुंबई यांच्या पर्यवेक्षणाखाली जो पुतळा उभारला गेला त्याच्या संदर्भातलं मी त्याचं Facebook अकाउंट चेक केलं आणि नंतर लक्षात आलं की त्यांनी एक शिवाजी महाराजांचा फोटो त्याच्यावर शेअर केलेला होता आणि त्या फोटोमध्ये शिवाजी महाराजांच्या डाव्या डोळ्याच्या वर एक खोप दिसते.
हम्म. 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 हम्म.
हम्म.
आता जर इतिहासाची पानं चालली तर प्रतापगडाचा रणसंग्राम हा सर्वांना माहित आहे आणि दहा ऑक्टोबर सोळाशे एकोणसाठ ला प्रतापगडावर ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला त्यावेळेस कृष्णा भास्कर कुलकर्णी हे अफजल खानाचा हा वकील त्या ठिकाणी होता आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर तो तलवार चालवली होती आणि तो घाव महाराजांच्या शेवटच्या क्षणापर्यंत तो डोक्यावर होता.
हम्म. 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 हो. हम्म.
मग आता माझं म्हणणं असं आहे की जेवढे पुतळे महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे अलीकडे तुम्ही गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा घ्या, खूप जुना पुतळा आहे.
हम्म. हम्म.
प्रतापगडावर तर स्वतः पंडित जवाहरलाल नेहरूंनी उद्घाटन केलेला जुना पुतळा आहे, मला वाटते पन्नास साठ वर्षापूर्वीचा.
हम्म. हो.
त्याच्यानंतर दादर शिवाजी पार्कवर छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आहे.
हो.
जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत त्या कुठल्याही पुतळ्यामध्ये डाव्या डोळ्यावर खोप असलेला पुतळा मी तरी नाही पाहिला.
हम्म. हम्म.
पण आपटेनी हा कुत्सितपणा कशा करता केला, म्हणजे आपटेला नेमकं काय दाखवायचं होतं?
हम्म.
आमचा प्रश्न हा आहे की याच्या मागचा इतिहास हा सांगतो, जर इतिहास तुम्ही मानत असाल, प्रतापगडावर शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढल्यानंतर कृष्णा भास्कर कुलकर्णीच्यावर सुद्धा म्हणजे सुद्धा महाराज चालून गेलेत, कारण कृष्णा भास्कर कुलकर्णींनी त्यांच्यावर तलवार चालवली होती आणि ती खोप पडली होती.
हम्म. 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 हो.
मग तुम्हाला हा इतिहास आणायचा होता का महाराष्ट्रामध्ये?
हम्म.
आणि जर असा पद्धतीचा इतिहास आणायचा असेल तर एक शिवप्रेमी म्हणून माझा प्रश्न विचारणं ते आपटेला साहजिक आहे.
हम्म. हम्म.
आज आपटेवर तुम्ही थातूर मातूर गुन्हा दाखल केलेला आहे, पण तो आपटेची अटक का नाही?
हम्म.
आपटे घर सोडून पळून गेला तिथे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या शिवप्रेमींची जी भावना तीव्र आहे तशीच भावना माझी पण तीव्र आहे. मी सुरुवातपासून पुरोगामी चळवळीत काम केलेला व्यक्ती आहे.
हम्म.
राजकारणात मी आता दोन हजार सतरा अठरा पासून आलोय.
हम्म. हम्म.
पण माझा प्रश्न एक शिवप्रेमी म्हणून आहे की आपटेंनी जो पुतळा म्हणजे महाराजांचा जो प्रतिमा रेखाटली त्या ठिकाणी, त्याच्या वॉलवर जी आहे Facebook वॉलवर, आणि त्याचं कौतुक कोण करतंय तर सनातन प्रभात सारखा जे मुखपत्र असलेलं जे काही पत्र पत्रक आहे, काय त्याला म्हणतात पेपर, वृत्तपत्र, त्याच्यामध्ये त्याची मुलाखत छापून येते आणि त्याच्या मुलाखतीत त्यांनी काय सांगितलं हे तुम्ही सर्वांनी वाचलेलं आहे.
हम्म. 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 हो.
त्याच्यामुळे जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा मानस हे आपटेचा होता का, हा मला प्रश्न पडला होता, म्हणून त्या अनुषंगाने मी ते ट्विट केलं.
हम्म. हम्म. पण तुम्ही जसं म्हटलात, ह्या संदर्भ सांगितले, ते जयदीप आपटेंनी त्यांच्या ज्या जो पोस्ट केलेली आहे त्याच्यावर ज्या कमेंट्स आलेल्या आहेत त्याच्या एका कमेंटला उत्तर देताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की मला काही दिवसांपूर्वी हे सुचलं किंवा काम करताना एकदम आठवलं की शिवाजी महाराजांच्या शिल्पाचं काम करताना सोळाशे एकोणसाठच्या आधीचा किंवा त्यानंतरचा काळ हा दाखवता येऊ शकतो. सोळाशे एकोणसाठमध्ये अफजल खान स्वारीच्या वेळी शिवाजी राजांना डाव्या डोळ्याच्या वर खानाच्या तलवारीने जखम झाली होती, हाच संदर्भ इथे वापरला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की अफजल खानाने वार केला होता आणि त्याचा संदर्भ इथे वापरला आणि म्हणून मी तशी ती खून केलेली आहे. तुम, तुम, तुम्ही ह्याच्याकडे कसं बघता?
जयदीप आपटे मुळात एक कंत्राटदार आहे आणि त्याचं वय केवळ तेवीस वर्ष आहे आणि त्यांनी इतिहास नेमका कुठला वाचला हे जर सनातन प्रभातमध्ये त्याच्याबद्दल छापून येते तर त्यांनी कुठला इतिहास वाचला असेल हे न सांगितलेलं बरं.
हम्म. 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 हम्म.
अफजल खानानी शिवाजी महाराजांवर हल्ला करताना जमदाळ वापरली होती आणि त्यात महाराजांचा चिलखत फाटला होता आणि त्याच्यानंतर महाराजांनी वाघनखं काढून त्याच्या खानाच्या पोटात मारली.
हम्म. हो.
हा साधारणपणे इतिहास.
हम्म.
अलीकडच्या काळात चिन्मय मांडलेकरचा जो चित्रपट आला त्या चित्रपटामध्ये हे वास्तव दाखवलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे अफजल खानानी तलवार चालवली याचा कुठला पुरावा ते आपटेकडे आहे, तो त्यांनी त्याच्या तो अटक झाल्यानंतर ज्यावेळेस तो बेलवर बाहेर येईल ना त्यावेळेस त्यांनी समोरासमोर सांगावं.
हम्म. हम्म. हम्म.
तेवीस वर्षाच्या पोराला काय माहित इतिहास काय, आणि तुला हे कशाला दाखवायची गरज होती?
हम्म. हम्म. हम्म.
अनेक चित्र महाराजांचे अनेक तुला शिल्प उभारायचं आहे ना, तर भारतीय नौदलानं जे चित्र म्हणजे शिवाजी महाराज हे आरमाराचे जनक आहेत, म्हणजे भारतीय आरमाराचे जनक chhatrapati shivaji maharaj आहेत, त्याला साजेसा त्या ठिकाणी पुतळा तुला इतकी घाई कशी होती?
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे त्याच्या अशा मूर्ख प्रश्नाला माझ्याकडे उत्तर नाही.
हम्म.
वस्तुस्थिती आणि इतिहास त्यांनी कोणती साधनं वाचली, कारण आता अलीकडं इतिहासाची साधनं बदलायला लागली.
हम्म.
आता मराठा बहुजन समाज हा शिकायला लागला, वाचायला लागला, लिहायला लागला, संशोधन करायला लागला.
हम्म. हो. हो. हो.
अगदी वासी बेंद्रेंपासून जयसिंगराव गायकवाड पासून अलीकडे इंद्रजित सावंतांपर्यंत अनेक इतिहास संशोधकांनी याचे पाठ याचे पुरावे दिलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्यापेक्षा अनेक गाढे अभ्यासक इतिहासाचे महाराष्ट्रात आहेत.
हम्म. हम्म.
या प्रश्नाचं उत्तर तुम्ही डॉक्टर जयसिंगराव पवारांसारखे, डॉक्टर आह साळुंके सर असतील, त्याच्यानंतर आमचे इंद्रजित सावंत साहेब असतील, त्यांना विचारू शकता.
हो. हम्म. हम्म.
म्हणून इतिहासप्रेमी म्हणून माझा त्याला प्रश्न आहे.
हम्म.
आणि माझं माझं जे संशोधन आहे किंवा मी जे आजपर्यंत वाचलंय ते हेच आहे की अफजल खानाने वार केला नव्हता, तो पाठीत वार करण्याचा प्रयत्न केला होता, ते चिलखत फाटलं, पण अफजल खानाच्या वकिलांनी तो तलवारीचा हल्ला केला होता.
हम्म. हो. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी आम्ही मुलाहिजा करणार नाही असं वक्त हे बोलले होते.
हो.
ते तसे तसं इतिहासात पण नोंद आहे त्या गोष्टीची.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग तो वार ज्यांनी केला त्याचं चित्र रेखाटणे त्याला काय म्हणजे आनंद वाटला मला तेच कळलं नाही.
हम्म. हम्म.
त्याचं इतिहासाचं ज्ञान कच्चं आहे, त्याच्यात मला ते डिबेट त्याच्यासमोरच करेल मी की त्यांनी कुठून इतिहास उचललाय म्हणून.
हम्म. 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 काल खरं तर आम्ही इंद्रजित सावंत यांची एक मुलाखत सुद्धा केलेली आहे आणि त्यांनी या संदर्भातली एक पोस्ट सुद्धा लिहिली होती. त्यांनी तिथे जाऊन त्या पुतळ्याचा आढावा सुद्धा घेतला होता. त्यावेळेस ते असं म्हणाले होते की हा जो शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो खरं तर त्यांनी विशेषण वापरू नये किंवा वापरावा असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. त्यांनी म्हणलं होतं की अशा पद्धतीचा पुतळा कुठेच बघितला नाही, म्हणजे अशा पद्धतीचा बेढप पुतळा आम्ही याआधी कुठेही बघितलेला आहेत. इतके सुंदर शिवाजी महाराजांचे जगभरात पुतळे उभारलेले आहेत. तर या जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला कॉन्ट्रॅक्ट कसं दिलं आणि महाराष्ट्र सरकारचं जे सांस्कृतिक खातं आहे त्यांनी या संदर्भातला आढावा घेतला नाही का? त्याची या संदर्भात परवानगी देता देण्याच्या आधी त्यांनी पुतळा पाहिला नाही का? तुम्हाला काय वाटतं की सरकार, आता अर्थात तुम्ही सरकारमध्ये सुद्धा आहात, या सगळ्याची खबरदारी घेणं गरजेचं होतं. सांस्कृतिक विभागाने सुद्धा याकडे लक्ष देणं आवश्यक होतं की कशा पद्धतीचा पुतळा तयार होतोय, त्याच्यामध्ये काय गोष्टी वापरल्या जातात, या सगळ्याचा आढावा घेणं गरजेचं होतं.
शंभर टक्के गरजेचं होतं, कारण तुम्ही जे वास्तू उभारताय ते या जगाला आदर्श दाखवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं ते शिल्प आहे.
हम्म.
त्याच्यामुळे जे महाराष्ट्र शासनाने पुतळा संरक्षण समिती स्थापन केलेली आहे त्याचे नॉर्म्स का पाळले गेले नाहीत?
हो. हम्म.
मी तुम्हाला याची वस्तुस्थिती थोडक्यात सांगतो की रवींद्र चव्हाण जे आता सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत शासनाचे, तेच त्या राय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
हो. हम्म. हम्म. हो.
त्यांनी अधिकाऱ्यांसमोर ज्यावेळेस त्या घटनास्थळाला भेट दिली, माझ्याकडे त्याचे कागद आहेत, त्यानंतर मंत्री महोदय यांनी राजकोट किल्ल्यावरील पुतळा दुर्घटनेसंदर्भात जबाबदार व्यक्ती, रचनाकार, शिल्पकार यांना एफ आय आर दाखल करण्याबाबत आता त्यांनी सूचना दिल्या.
हो. हो.
पण जर तुम्ही थोडं मागं जर गेलात तर याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की नौदल दिनाचे औचित्य साधून मौजे मालवण राजकोट तालुका मालवण येथील शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या दिवशी कोसळला त्याच्या पूर्वी, सॉरी, याच्यामध्ये त्यांनी जो पत्रव्यवहार केलेला आहे,
हम्म. हम्म. हम्म.
हे बघा, एक एक सेकंद.
हम्म.
सिंधुदुर्ग किल्ल्यावर पुतळा उभारण्यास भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाचा आक्षेप होता.
हम्म.
भारतीय नौदलाने सिंधुदुर्ग किल्ल्याऐवजी राजकोट किल्ल्यावरील नवीन जागा पुतळा उभारणीसाठी अंतिम केली.
हम्म.
बावीस आठ तेवीस दोन हजार तेवीस रोजी सह्याद्री अतिथीगृह येथे महाराष्ट्र महाराष्ट्र येथे या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी एक बैठक माननीय मुख्यमंत्री, माननीय सार्वजनिक मंत्री आणि rear admiral flag command officer Maharashtra आणि इतर मान्यवर अधिकारी यांच्या उपस्थितीत झाली, ज्यामध्ये भारतीय नौदलाने महाराष्ट्र सरकारला पुतळ्यासाठी आर्थिक मदतीची विनंती केली.
हम्म. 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 हो.
याच बैठकीत माननीय मुख्यमंत्र्यांनी भारतीय नौदलाला या पुतळ्यासाठी दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपयाची मदत मान्य केली व तदनंतर हा विधी वितरित केला.
हो. हो. हो.
भारतीय नौदलाने वर्क ऑर्डर वर्क ऑर्डर क्रमांक सिंधुदुर्ग किल्ल्यावरील शिवाजी महाराज शिल्पाच्या निर्मिती आणि उभारणीसाठी कार्यारंभ आदेश दिले.
हो.
आता हा पुतळ्याचं कंत्राट दिलं मेसर्स आर्टिस्ट चे शिल्पकार जयदीप आपटे.
हम्म. हो. हो.
माझा प्रश्न असा आहे की हा याचं वय एक तेवीस वर्ष, हा ठाण्यात राहतो, याला यापूर्वी कुठला अनुभव होता याचं ऑडिट सरकारने करणं महत्वाचं होतं.
हम्म. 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 हम्म.
याला यानं कुठं कुठं असे पुतळे उभारले, कुठं कुठं असे शिल्प उभा उभारले.
हम्म. हम्म.
मी ज्यावेळेस गेटवे ऑफ इंडियावर जातो पाहतो की अश्वारूढ पुतळा शिवाजी महाराजांचा तो लाटा खात उभा आहे अजूनही इतक्या वर्षाचा, प्रतापगडावरचा ऊन वारा वादळ झेलतोय.
हो. हम्म. हम्म. हम्म.
मग असे पुतळे सत्तर सत्तर शंभर शंभर वर्ष टिकू शकतात, तर तेवीस वर्षाच्या नासमज मुलाला ज्याला बाहेरचं जग पण माहित नाही अशाला एखादं कंत्राट दिलं जातं, तर हे करताना शहानिशा होणं महत्वाचं होतं.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे जितके ते कंत्राटदार जबाबदार आहेत, संबंधित अधिकारी सुद्धा जबाबदार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
असे पुतळे शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रात जगात कुठेही पाहायला भेटत नाही, जसा या आपटेनी बनवलाय.
हम्म. मिटकरींजी, मला तुम तुमचं एक लक्ष वेधायचं ते म्हणजे तो तुमचेच जे सहकारी मंत्री आहेत दीपक केसरकर यांनी एक वक्तव्य केलं आणि ते असं म्हणाले की अशा अपघातांमधनंच काहीतरी चांगलं घडतं.
त्याच्यामुळे ही नक्कीच सरकारची जबाबदारी होती.
याच्याकडे कसं बघायचं? संताप आणणारी गोष्ट आहे. एकीकडे पुतळा कोसळतोय आणि दुसरीकडे मंत्री आहेत ते असं वक्तव्य करतायत, त्याच्यामुळे राग येणं साहजिक आहे शिवप्रेमींमध्ये. तुम्ही या, या वक्तव्याकडे कसं बघता?
अत्यंत चुकीचं आणि अत्यंत बेजबाबदारपणाचं आणि अत्यंत मूर्खपणाचं वक्तव्य दीपक केसरकर साहेबांचं आहे.
हम्म.
तुम्ही राज्याचे शिक्षण मंत्री आहात आणि जर एखादी दुर्घटना तुमच्या घरात जर घडली, समजा फॉर एक्झाम्पल त्यांच्या घरात एखादी दुर्घटना घडली, तुम्ही काय म्हणणार मग?
हम्म. हो. हम्म.
हे नियतीच्या मनात होतं आणि म्हणून ही दुर्घटना घडली.
हम्म.
अरे आपण कोणाबद्दल बोलतोय, कोण्या राजाबद्दल बोलतोय?
हम्म.
शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय महायुती असो का महाविकास आघाडी असो यांचं राजकारणाचं पानच उलटत नाही.
हम्म. हम्म.
मग ज्यावेळेस महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर एखादा मंत्री अशा बेजबाबदारपणाचं विधान करत असेल तर त्याचं मी समर्थन करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
की त्यांची अक्षम्य चूक आहे आणि ही अक्षम्य चूक शिवप्रेमींचा संताप म्हणजे जास्त रोष निर्माण करणारी आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे शिक्षण मंत्र्यांच्या या विधानाचा मी निषेध करतो.
हम्म. पण आता सुप्रिया सुळेंनी त्यांची राजीनाम्याची मागणी केलेली आहे. सुप्रिया सुळे बारामतीमध्ये आंदोलन करतायत. तुम्हाला असं वाटतं की सरकारने यांचा राजीनामा घेतला पाहिजे या सगळ्या वक्तव्यानंतर?
असं आहे की आता सुप्रियाताईंचं आंदोलन हे आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महाविकास आघाडीचे अनेक नेते आज त्या ठिकाणी मालवणला गेलेले आहेत, राजकोटला गेलेले आहेत आणि तिथं सुद्धा ते आंदोलन सुरू आहे.
हो हो हो.
आता याला राजकीय रंग देण्याचं काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
हम्म.
सुप्रियाताईचं आंदोलन असेल ते राजकीय दृष्टीनंच आहे आणि महाविकास आघाडीचं आंदोलन असेल ते राजकीय दृष्टिकोनातून आहे.
हम्म. हम्म. हम्म.
प्रश्न असा आहे की एखाद्या मंत्र्यांनी राजीनामा देऊन हा प्रश्न मिटणार नाही.
हम्म.
त्यांनी हे वक्तव्य का केलं?
हम्म.
दीपक केसरकर साहेबांनी असं वक्तव्य करायला नको पाहिजे होतं. त्यांनी तर एकदा दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे, माफी मागायला पाहिजे तमाम शिवप्रेमींची, आणि मग त्यांच्या राजीनाम्याचा अधिकार हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांकडे आहे. आणि आता विरोधक फक्त राजकारण करतात. शिवाजी महाराजांच्या विषय हा राजकारणाचा विषय गटातटाचा असू शकत नाही.
हम्म.
सर्वांनी एकत्र येऊन जे कोणी याच्यात संबंधित दोषी आहेत, कारण मी स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांसोबत रात्री फोनवर बोललो याबाबत, त्यांनी सांगितलं की एफ I R झाले, जो कोणी दोषी असेल त्याला सरकार सोडणार नाही, पाठीशी घालणार नाही.
हम्म. हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
आणि आम्हाला विश्वास आहे की सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणार आहोत आम्ही म्हणतो.
हम्म. हम्म.
महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा देवेंद्रजी असतील.
हम्म. हम्म. मला अगदी मिटकरीजी आता थोडंसं राजकीय प्रश्नांकडे यायचं आहे. तुम्ही राष्ट्रवादीचे नेते सुद्धा आहात, आमदार सुद्धा आहात. ह्या सगळ्या प्रकरणानंतर तुम्ही जे स्टेटमेंट्स बघितले असतील, मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट असेल किंवा गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट असेल, वाऱ्यावर दोष दिला जातो की मोठ्या प्रमाणावर वारा आला, खारे वारे आले आणि म्हणून हा पुतळा पडला. तिकडे आपण बघतो की नेव्हीला दोष दिला गेला की नेव्हीच्या अखत्यारीतला तो पुतळा आहे, त्यांनी त्याचं सगळं बांधकाम केलं होतं, त्यांनी त्यांचं जे, जे, जे पुतळा आहे तो बनवून घेतला होता. कसं बघायचं म्हणजे आपण जसं तुम्ही मगाशी म्हटला की महाराष्ट्रातला प्रत्येक राजकारणी हा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करत असतो, त्यांच्याबद्दल बोलत असतो आणि अशा वेळी जेव्हा जबाबदारी घ्यायची वेळ येते त्यावेळेस नेव्हीवर जबाबदारी ढकलली जाते किंवा खाऱ्या वाऱ्यांवर जबाबदारी ढकलली जाते, पावसावर जबाबदारी ढकलली जाते, याच्याकडे संताप आणणारी गोष्ट वाटत नाही तुम्हाला?
ही वीस तारखेला वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सहाय्यक अभियंता पी डब्ल्यू डी मालवण यांनी शिल्पासाठी वापरल्या जाणाऱ्या नट बोल्टचे गंजणे आणि नुकसान पाहिले आणि ते commander area coastal security officer area civil military liaisoning officer यांना त्यांच्या दिनांक वीस आठ चोवीसच्या पत्राद्वारे कळवले.
हम्म. हो. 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 हो.
म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांची जबाबदारी पार पाडली होती.
हम्म.
ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की नट बोल्ट गंजत आहेत त्यावेळेस त्यांनी संबंधित विभागाला पत्र दिलं आणि त्या विभागाने मग नौदलाला कळवलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर सुद्धा बाबा चाल ढकल केल्यानंतर मला असं वाटतं तो पुतळा शेवटी कोसळला.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे की नौदलावर सुद्धा जबाबदारी टाकून, ऐकून घ्या, नौदलावर जबाबदारी झटकून चालणार नाही.
पण हम्म. हम्म.
ही महाराष्ट्र शासनाची जबाबदारी होती, हे महाराष्ट्र सरकारची जबाबदारी होती आणि ही चूक महाराष्ट्र सरकारची झालेली आहे आणि याबद्दल मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून जाहीर दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी पण मागतो.
हम्म. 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 तुम्ही म्हणालात तो लेटर आहे जे सार्क-, सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं नेव्हीला लिहिलं होतं, पण नेव्हीचं सुद्धा काल स्टेटमेंट आलं आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या सगळ्याची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी होती ती राज्य सरकारची होती. त्यामुळे या सगळ्यामध्ये कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी मागे पडत आहेत. दुसरीकडे आपण जर बघितलं तर जयदीप आपटेंवर काल गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु जयदीप आपटे आता पोलिसांच्या हाती लागत नाहीयेत, फरार होत आहेत. खरं तर महाराष्ट्रातले पोलीस आहेत ते या सगळ्या गोष्टींचा तपास हा ज-, जलद गतीने करत असतात, परंतु जयदीप आपटे सारखा व्यक्ती हा पोलिसांच्या हाती लागत नाही. तुम्हाला वाटतं का की गृहमंत्र्यांचं किंवा गृह विभागाचं अपयश आहे, इतकी मोठी घटना घडून सुद्धा त्यातले आरोपी सापडत नाहीयेत?
नाही, एक लक्षात घेतलं पाहिजे की साधारण सरकारला पण याची तीव्रता माहित आहे.
हम्म.
जो प्रकार घडला हे सरकारवर किंवा कोणी कुठलंही सरकार असतं सत्तेमध्ये त्यांच्यावर हे उलटलं असतं, याची गांभीर्य सरकारला माहित आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे जयदीप आपटेची शोध मोहीम म्हणजे असं नको व्हायला की उद्या त्यांनी कोर्टातून त्याला जामीन मंजूर होईल आणि तो मोकाट सुटेल, त्याला अटकच झाली पाहिजे.
हो. हम्म. हम्म.
माझी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्यांना विनंती आहे की तो कुठं लपलाय काय, जयदीप आपटे शोधणं काही म्हणजे तो काही कसाब सारखा अतिरेकी नाही आहे की तो सापडायला आणखी काही उशीर लागेल, पण त्याला तात्काळ सरकारने शोधलं पाहिजे, त्याचे फोन कॉल काढले पाहिजे, त्याच्या परिवाराला शोधलं पाहिजे, त्याची विचारपूस केली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
नुसता एफ I R होऊन जमणार नाही.
हम्म. हम्म.
ही शिवप्रेमीची भावना आहे की जयदीप आपटेला शोधा, त्याला बेड्या ठोका.
हम्म. हम्म.
आणि नौदलाने जे पत्र दिलंय ते तुम्ही सांगताय ते मी अजून वाचलं नाही. मग आता सरकारची जबाबदारी त्याच्या मेंटेनन्स, पुतळ्याचं सौंदर्यीकरण किंवा पुतळ्याची देखभाल दुरुस्ती ही सरकारचीच जबाबदारी असते.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी एक नियमावली, एक जी आर काढलेला आहे.
हम्म. हम्म.
विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना त्याच वेळेस असे पुतळ्याचे जी आर निघालेले आहेत की बाबा पुतळा आता प्रत्येक गावात पुतळा उभारण्याची परमिशन का दिली जात नाही, कारण त्याची देखभाल दुरुस्ती होत नाही ग्रामपंचायतकडून आणि अनेक ठिकाणी विडंबना पण होतात, विटंबना होतात.
हो. हो. हम्म. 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 हो, हो.
त्याच्यामुळे असं प्रकार घडू नये याकरिता महाराष्ट्र सरकारनेच एक अध्यादेश जारी केला, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
हम्म.
नौदलाचं म्हणणं सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि जर सरकार त्याच्यात दोषी असेल तर सरकारने सरकारची भूमिका मांडली पाहिजे.
हम्म. हम्म. अगदी अगदी शेवटचा प्रश्न मिटकरीजी, राष्ट्रवादीची भूमिका या संदर्भातली अजूनही समोर येऊ शकलेली नाहीये. मुख्यमंत्री बोललेले आहेत, देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत. तुमच्या पक्षाची नेमकी भूमिका काय या सगळ्या संदर्भातली? तुमच्या पक्ष कसं बघतोय सगळ्या घटनेकडे?
अजित दादा जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे की दोषींवर कठोर कारवाई केल्या जाणार.
हम्म. हम्म.
आणि माझ्या माहितीप्रमाणे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी सुद्धा आज एक पत्रक जाहीर केलंय. ते पत्रक आमच्याकडे येणं बाकी आहे आणि त्या पत्रकामध्ये असं आम्ही विनंती सरकारला करतो आहोत, सरकारमध्येच आहोत पण सरकारला आमची विनंती आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची की पुतळा देखभाल दुरुस्तीचे जे नॉर्म्स आहेत ते आणखी कडक करा आणि इथून पुढे जे कोणते पुतळे उभारलेले त्याची कडेकोट सुरक्षा व्यवस्था, त्याचं मेंटेनन्स याची जबाबदारी महाराष्ट्र सरकारने आणखी एखादी योजना आणा, पुतळा संरक्षण समितीची एखादी योजना आणावी आणि शासनाने त्यामध्ये आर्थिक निधी भरभरून तरतूद करावी.
हम्म. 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 हम्म.
केंद्र सरकारने ताशेरे ओढलेत.
हम्म.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मानच झाला पाहिजे, त्याचा अवमान करणाऱ्याला कोणालाही सोडल्या जाणार नाही, ही भूमिका स्पष्टपणे आहे, याच्यात दुमत असण्याचं कारण नाही, हे अजितदादांनी मांडलेली आहे.
हम्म. हम्म. ये, खूप खूप धन्यवाद अमोलजी, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी स-, संवाद साधलात. शिवप्रेमी म्हणून, शिव अभ्यासक म्हणून सुद्धा तुम्ही इतिहास सांगितलात आणि दुसरीकडे राष्ट्रवादीची भूमिका सुद्धा स्पष्ट केली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता जयदीप आपटे यांना अटक होते का, या संदर्भात सरकार काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.